मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, वैष्णवी हगवणे प्रकरणाने राज्याचं संपूर्ण महिला विश्व हादरून गेलेलं आहे. राज्यभर विविध प्रतिक्रिया या अनुषंगाने उमटत असतानाच अजूनही दररोज राज्याच्या महीला आयोगाकडे महिलांच्या तक्रारीचा ओघ वाढत आहे आणि या तक्रारीवर काही होत नाही ह्या प्रतिक्रिया सुद्धा ह्या तक्रारकर्त्या महिला समोर आल्यानंतर माध्यमांच्या प्रतिनिधी बोलताना सांगतात. एकंदरीत काय तर राज्यात असणारा हा आपला महीला आयोग हा संपूर्णतः बिनकामाचा झाला काय की महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर राज्यात येत असताना आज रोजी महिला आयोगाची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे की जे अत्यंत कठोरतेनं त्याचं पालन आयोगाच्या पदाधिकाऱ्यांनी, जबाबदार अधिकाऱ्यांनी ते केलं पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून या आयोगाच्या अध्यक्षपदी असणारी व्यक्ती खरोखरच अगदी लायक पाहिजे, कर्तव्य तत्पर पाहिजे, जबाबदार पाहिजे. याचा प्रत्यय आज रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि खुद्द चाकणकरताई यांना सुद्धा आलेला असेल. कारण या आयोगाकडे ज्या तक्रारीचा ओघ आहे तो खूप मोठा आहे आणि मागील काही वर्षापासून आयोगाकडे प्रलंबित प्रकरणाची जर माहिती घेतली तर जवळपास बत्तीस हजार केसेस ह्या प्रलंबित असल्याची माहिती मिळालेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत या आयोगाकडून महिलांनी काय अपेक्षा ठेवायची? पोलीस स्टेशनमध्ये न्याय मिळत नाही म्हणून महिला आयोगाकडे एकदा गेलं तर आपल्याला न्याय मिळेल. तिथे आपल्याला समजून घेणाऱ्या महिला आहेत, महिला प्रतिनिधी आहेत, त्यामुळे त्या आपल्याला समजून घेतील ही अपेक्षा ठेवून या महिलांनी महिला आयोगाकडे ज्या काही तक्रारी ऑनलाईन केल्या असतील, प्रत्यक्ष केल्या असतील, त्याची दखल जर महिनोमहिने किंवा वर्षोवर्ष तिथे घेतल्या जात नसेल तर अशा वैष्णवी हगवणे ह्या कित्येक आजपर्यंत या आयोगापासून दूर गेलेल्या आहेत आणि आपल्याला याच्यात न्याय मिळत नाही म्हणून त्या त्यांनी सीताश्राप त्या आयोगाला किंवा आयोगाच्या पदाधिकाऱ्यांना दिला असेल. आणि याचा आधी जाण आणि भान सध्या आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई पासून अजितदादा पासून तर देवेंद्र फडणवीसापर्यंत आहे. पण आता या ठिकाणी मग जबाबदार किंवा लायक अधिकारी किंवा लायक महिलांची नियुक्ती आपल्याला करायची आहे आणि त्या लायक महिलेच्या शोधात माझ्या माहितीप्रमाणे हे तिघही म्हणजे रुपालीताई चाकणकरांपासून अजितदादापासून देवेंद्र फडणवीसापर्यंत तिघही असतील. कारण या तिघांनी आता समजून आलं की या ठिकाणी खरंच एबल व्यक्ती पाहिजे, लायक व्यक्ती पाहिजे, जबाबदार व्यक्ती पाहिजे की आपल्याकडे राज्याच्या महिला आयोगाचं पद आहे की ज्यामुळे राज्यातील कोट्यावधी महिलांना न्याय देण्याचं किंवा कोट्यावधी महिलांचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा एक सकारात्मक असला पाहिजे किंवा आपल्याकडे आलेल्या तक्रारीचं निराकरण आपण प्रामाणिकपणे करतो आणि दोषींना आपण कडक शासन करतो अशी भूमिका किंवा असा प्रत्यय लोकांना आला पाहिजे. पण राजकारणातलं पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद आणि याच्यातून मग वाढणारी साठमारी आणि यातून आपला आणि परका असणारा हा भाव आणि त्यातून आपल्या कोण्या कार्यकर्त्याच्या वर तक्रार जर आली असेल तर त्याच्यासाठी वेगळी वागणूक, इतरांसाठी वेगळी वागणूक, असं जर झालं तर राज्यातील महिला ह्या असुरक्षित आहेत. तसंही सध्या राज्यातील महिला असुरक्षितच आहेत. महाविद्यालयातील विद्यार्थिनी असतील, शहरामध्ये शिकणाऱ्या नोकरी करणाऱ्या महिला असतील, यांचा सुद्धा सुरक्षेचा प्रश्न प्रत्येक ठिकाणी ऐरणीवर आलेला आहे. कित्येक महिला या शिकार झालेल्या आहेत आणि त्यांच्या तक्रारी दखल घेतल्या जात नाहीत आणि कधी कधी मग त्या शेवटी माध्यमांसमोर येतात काही निवडक आणि त्या आपल्या प्रतिक्रिया जेव्हा देतात तेव्हा पाहणाऱ्यांना सुद्धा राज्यामधल्या महिला आयोगाची घृणा आल्याशिवाय राहत. तर अशा पद्धतीनं घृणास्पद असणारा हा आयोग, हा मैल निर्माण झालेला महिला आयोग जर राज्यात असेल तर राज्याचे कर्ते धर्ते देवेंद्र फडणवीस असतील, अजित दादा असतील, एकनाथराव शिंदे असतील किंवा विरोधी पक्षातील काही जे वाटते त्यांना असं वाटते की राज्यातील महिलांना सुरक्षा भेटली पाहिजे म्हणून त्यांनी सुद्धा महिला आयोगाच्या अध्यक्षाप्रती किंवा महिला आयोगाचा अध्यक्ष हा लायक असला पाहिजे याची निवड आणि नियुक्ती आगामी काळात केली तर खरंच राज्यातील महिलांना न्याय मिळेल. आणि आयोगाकडे जे काही बत्तीस हजारापर्यंतची प्रकरणं प्रलंबित आहेत त्यापैकी काही प्रकरणं ते सुद्धा निकाली निघतील असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं.
तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. तुर्तास आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.